नमस्कार. Chala Paisa Yeu Dya या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे कोणी आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला व्हिजिट केलेले आहे त्यांना रिक्वेस्ट आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच्यापूर्वीचे व्हिडिओसुद्धा आमचे बघून घ्या. खूप कामाचे व्हिडिओ आम्ही बनवत असतो. Finance, loan, investment, insurance, credit cards, saving accounts, mutual funds, S I P, P P F या रिलेटेड सर्व माहिती आपल्या चॅनलवर बघायला मिळते. फायनान्स रिलेटेड मराठीमध्ये माहिती आम्ही देतो. छोटे छोटे व्हिडिओ बनवत असतो, जेणेकरून तुम्हाला समजून घेण्यात येतील. आता याच्यामध्ये आपण बिझनेस आयडिया संदर्भात पण आपण बोलणार आहोत की एक बिझनेस आयडिया- रेप्युटेशन मॅनेजमेंट. या रेप्युटेशन मॅनेजमेंट बिझनेस आयडियामध्ये तुम्ही स्वतःचा बिझनेस सुरू करू शकता. It's a work from home म्हणून काम करू शकता. फक्त थोडंसं तुम्हाला त्याच्यामध्ये ना काही टेक्निक समजल्या पाहिजेत. बाई पहिल्यांदा रेप्युटेशन मॅनेजमेंट म्हणजे काय? हा व्यवसाय म्हणजे तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन पातळीवरची ब्रँडची सकारात्मक प्रतिमा टिकवून ठेवणे आणि वाढवणे. यात social media post, press release, news coverage, ग्राहक प्रतिक्रिया व्यवस्थापन आणि नकारात्मक बातम्यांना उत्तर देणे याचा समावेश होतो. समजलं का बघा. बेसिकली आजकाल काय चाललेलं आहे, प्रत्येक व्यक्ती किंवा प्रत्येक गोष्ट ब्रँड म्हणून मार्केटला टिकवण्याचा प्रयत्न करतायत. तुम्हाला जर बेस्ट आत्ता बघितलं असेल ना, तर तुम्ही पॉलिटिक्समध्ये विचार करा. पॉलिटिक्समध्ये ब्रँड सिस्टीम आलेली आहे. ब्रँड एखाद्या व्यक्तीचं ब्रँड म्हणून लोकांच्या मनामध्ये रुजवणे. तसंच एखादी वस्तू असेल किंवा एखादी बिस्किट्स असेल, समजा आपण बिस्किट म्हटले की आपल्या डोक्यात काय येतं पहिल्यांदा? पार्ले बिस्किट. किंवा आपण एखादं टूथपेस्ट असते ना, टूथपेस्ट म्हणले आपल्या डोक्यात काय येतं तर कोलगेट. ओके. तर फेविकॉल म्हणजे आपण काही चिटकवायचं असलं आपल्याला काय होतं फेविकॉल. फेविकॉल ही कंपनी आहे, लक्षात आलं का? बिस्किट पार्ले ही बिस्किटची कंपनी आहे. कोलगेट ही त्या टूथपेस्ट बनवणारी कंपनी आहे. परंतु आपल्या डोक्यात इतकं फिट्ट बसलेलं आहे की कोलगेट म्हणलं की टूथपेस्ट म्हणजे की कोलगेटच म्हणतो आपण. किंवा मग आपण मार्केटला कुठे गेलो तर आपण सिबाकाची कोलगेट द्या, याची कोलगेट द्या, त्या कंपनीची कोलगेट द्या. लक्षात आलं का? बिस्किट म्हटलं की पार्ले फिक्स आहे आपल्याला. फेविकॉल म्हटलं की चिटकवायचं आहे. झेरॉक्स, झेरॉक्स म्हणलं की आपण काय म्हणतो, ऍक्च्युली फोटोकॉपी म्हणायला पाहिजे. झेरॉक्स ही कंपनीचं नाव आहे, झेरॉक्स हा ब्रँड आहे. तो ब्रँड महत्वाच्या प्रत्येक गोष्टीचं ब्रँडिंग करण्यात करण्यासाठी जे तुम्हाला काही गोष्टी हँडल कराव्या लागतात, जसं सोशल मीडिया असेल, प्रेस पेपरला काही न्यूज द्यायची असतील, पेपरला जाहिरात करायची असतील, नाही का, पोस्ट, आजकाल सोशल मीडिया जास्त कव्हरेज होतो. मग त्याचं तुम्हाला व्यवस्थित त्याचे उत्तर असतील, त्यांची प्रतिक्रिया असतील ग्राहकांचे, त्याला उत्तरं द्यायची असतील, तर हे सगळं मॅनेजमेंट करायचं आणि ब्रँड डेव्हलप करायचा, ह्यानंतर रेप्युटेशन मॅनेजमेंट. मग तुम्ही कुणाचं करू शकता, तुमचे क्लायंट्स कोण असू शकतात? एक तर आत्ताच्या घडीला बघायला गेलं तर पॉलिटिकल लोक, प्रत्येक नगरसेवक असेल, ग्रामपंचायतीला ग्रामसेवक सॉरी पंचापासून ते पंतप्रधानापर्यंत जेवढे लोक आता निवडणुकीला आहेत त्या लोकांना सगळ्यांचं ब्रँड तयार करणे.
हे तुमचे कस्टमर असू शकतात. एखादा दुकानदार आहे, तुमच्या आजूबाजूचा एखादा दुकानदार आहे, L I C agent आहे, इन्शुरन्स एजंट आहे किंवा लोन एजंट आहे किंवा सी ए आहे, ह्या सगळे किंवा एखादा कलाकार आहे, हे सगळे तुमचे कस्टमर होऊ शकतात. तर यांचं सोशल मीडिया तुम्हाला हँडल करता आलं पाहिजे. आणि याच्यासाठी तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे पत्रकारितेचं ज्ञान पाहिजे. प्रसारमाध्यमे आणि पत्रकारिता याचं तुम्हाला ज्ञान असलं पाहिजे. प्रेस रायटिंग, प्रभावी मजकूर असं तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. एखाद्या टॉपिकवर काही गोष्ट इंटरेस्टिंग, ड्रॅमॅटिक पद्धतीने लिहिता आलं पाहिजे. तो इंटरेस्टिंग वाटला पाहिजे. पब्लिक रिलेशन टेक्निक थोडक्यात लोकांशी बोलणं, लोकांशी बोलल्यानंतर जे तुम्हाला रोजच्या घडीमध्ये जे अनुभव येतात ते तुम्हाला पेपरवर मांडता आले पाहिजेत. सोशल मीडिया मॉनिटरिंग करता आला पाहिजे. अनालिटिक्स त्यामध्ये विचार करता आला पाहिजे प्रत्येक गोष्टीचा. प्रत्येक बातमीच्या बिहाइंड काय गोष्ट आहे हे तुम्हाला अनालिसिस करता आले पाहिजे. तुम्हाला कॅम्पेन मॅनेजमेंट करता आलं पाहिजे. तुम्हाला कम्युनिकेशन स्किल तुमच्याकडे असायला पाहिजेत. तर थोडंसं हे जर तुमच्याकडे जर चांगलं असेल तर थोडंसं शार्प करण्यासाठी ना, तुमच्या स्किल शार्प करण्यासाठी तुम्ही थोडंसं प्रशिक्षण घेऊ शकता. तुमचं नेटवर्किंग वाढवा आणि याच्यामध्ये पैसा खूप आहे, प्रचंड पैसा आहे. तर याच्यामध्ये तुम्ही प्रयत्न करू शकता. प्रयत्न केला तर नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये यश मिळेल आणि wish you all the best for this career. आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा. धन्यवाद.